मिरजेत शिवप्रेमींचा एल्गार, प्रशांत कोरटकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्या निषेधार्थ मिरजेतील शिवप्रेमी आक्रमक झाले. महाराणा प्रताप चौकात शिवप्रेमींनी एकत्र येत कोरटकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं.
नागपूर येथील प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे शिवप्रेमींमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी मिरजेतील समस्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ प्रेमी नागरिकांनी एकत्र येत महाराणा प्रताप चौकात आंदोलन केलं. शिवप्रेमींनी यावेळी प्रशांत कोरटकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून निषेध व्यक्त केला आणि नंतर पुतळ्याचं दहन केलं. आंदोलकांनी कोरटकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
2 दिवसापूर्वी नागपूर येथील प्रशांत कोरटकर या भामट्याने कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली आणि त्यानं सांगितलं की तुम्ही छावा पिक्चरचं जे उदात्तीकरण केलेलं आहे आणि यामध्ये तुम्ही जे बोललेलं आहे, ब्राह्मणाला तुम्ही शिव्या दिलेल्या आहे, याबद्दल त्यांनी इंद्रजित सावंत यांना धमकी दिली आणि त्यांना सांगितलं की आता शासन कोणाचं आहे तुम्हाला माहीत नाही का, मी कोल्हापूरमध्ये येऊन तुम्हाला मारून टाकीन, अशा प्रकारची धमकी दिली. आणि यावेळी हा बोलत असताना त्यानं राजमाता जिजाऊंची बदनामी केली, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली आणि आत्ता जे काय हे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा छावा पिक्चर आलेला आहे, हा पिक्चरमध्ये जो इतिहास दाखवलेला आहे तो बघून काही प्रवृत्तींच्या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलेला आहे आणि या जातीवादी प्रवृत्ती कायमपणे डोकं वर काढून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊंचा बदनामीचा प्रयत्न करत आहेत. 8-10 दिवसापूर्वी राहुल सोलापूर नामक एका भामट्यानं सुद्धा असाच प्रयत्न केला. त्याच्या अगोदर भांडारकर प्राच्य संस्था संशोधन केंद्र पुणे यांनी सुद्धा जिजाऊंची बदनामी केली आणि आता हा नागपूरचा भामटा प्रशांत कोरटकर हा सुद्धा जिजाऊंची बदनामी करतोय. असले प्रकार महाराष्ट्रातील बहुजन समाज कधीही खपवून घेणार नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजांच्या आदर्शावर हा महाराष्ट्र चालतो, या ठिकाणी असं जर कोण दादागिरीची भाषा करत असेल तर बहुजन समाज हे कोणत्याही परिस्थितीत खपवून घेणार नाही. आणि या प्रकारे प्रशांत कोरटकर जर असं पुन्हा उच्चारला तर त्याला अशाच प्रकारे उत्तर दिलं जाईल, एवढा इशारा मी आपल्या माध्यमातून त्यांना देतो.
या आंदोलनात विलास देसाई, मदन तांबडे, तानाजी भोसले, दादा पाटील, ओंकार भोसले, विजयराव शिंदे, गजानन मोरे, रवी जाधव, अनिल लोहार, प्रकाश जाधव, विजय धुमाळ, अशोक पोकळेकर पाटील, रवी मोरे, रोहित पिसे यांच्यासह अनेक शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.